नमस्कार मित्रांनो, ऑपरेशन टायगर सक्सेसफुल, उद्धव ठाकरेंचा पहिला खासदार फुटणार, एकनाथ शिंदेचा मोठा धक्का. काय आहे बातमी आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मोठी बातमी समोर येत आहे. धाराशिवमध्ये राजकीय घडामोडींना वेग आला आहे. रविवारी धाराशिवमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. यावेळी बोलताना पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी शिवसेना ठाकरे गटातील काही नेते शिवसेनेत येऊ शकतात असे संकेत दिले होते. यावेळी बोलताना त्यांनी ऑपरेशन टायगरचा देखील उल्लेख केला होता. पुढे पुढे बघा काय होतं. धाराशिव जिल्ह्यात बदल झाला तर विशेष वावगे वाटायला नको असं सूचक वक्तव्य प्रताप सरनाईक यांनी केलं. तसेच ओमराजे निंबाळकर हे महायुतीचे आहेत असेही त्यांनी म्हटलं होतं. सरनाईक यांच्या या दाव्यानंतर आता ओमराजे निंबाळकर हे शिवसेनेत प्रवेश करणार का अशी चर्चा सुरू होत आहेत. मात्र त्यानंतर प्रतिक्रिया देताना खासदार ओमराजे निंबाळकर यांनी प्रताप सरनाईक यांच्यावर दावा फेटाळून लावला. आपण कधीही उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट भूमिका केली. मात्र या दरम्यानच आता ओमराजे निंबाळकर यांची एक पोस्ट चर्चेत आली आहे. या पोस्टमधून शिवसेना उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचा फोटो गायब होता. त्यामुळे ओमराजे निंबाळकर यांनी आपली भूमिका स्पष्ट करून देखील चर्चांना उधाण आणलं आहे. मग काय आहे ही पोस्ट, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी एक पोस्ट सध्या समाज माध्यमावर प्रचंड व्हायरल झाले आहे, ज्यामध्ये ते स्वर्गीय आदरणीय दिघे यांचा जयंतीनिमित्त त्यांना अभिवंदन करताना दिसत आहेत. मात्र या पोस्टमधून शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचा फोटो गायब आहेत. त्यामुळे ओमराजे निंबाळकर हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचा चर्चेंना पुन्हा एकदा जोर धरला आहे. मात्र रविवारीच ओमराजे निंबाळकर यांनी प्रताप सरनाईक यांचा दावा खोडून काढत आपण उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार नसल्याचं भूमिका स्पष्ट केली आहे. त्यामुळे ओमराजे हे शिवसेनेत जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ओमराजे शिवसेनेत गेल्यास हा शिवसेने ठाकरे गटाला मोठा धक्का बसणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.